प्रेम अर्थातच परिचय त्याचा आहे ते बरोबर आहे, तर हे प्रेम असंच टिकावं. आणि प्रेमजी वर्ष आपला हा कार्यक्रम इथे या ठिकाणी आपल्या मित्र मंडळाचे सर्व सभासद यांचा एक बाईट घेताना आमचे प्रेम म्हात्रे, जे यूट्यूबवर नेहमी ब्लॉग बनवत असतात आणि आज बघा यूट्यूबवर ब्लॉग बनवण्यासाठी स्वतः प्रेम म्हात्रे या ठिकाणी आलेले आहेत. आणि पाहू शकता आपण यूट्यूबवर प्रेम म्हात्रेला सबस्क्राईब करा, लाईक करा त्याच्या चॅनलला. आणि आपण पाहू शकता कधी पण
दादा रे कोपरोली गावाच्या किशोर दादा, कोपरोली गावाच्या गावाच्या किशोर दादा रे, कोपरोली गावाच्या किशोर दादा. मांगड्या घडवाव्या घडवाव्या मदन रातीन गणपती देवाच्या नवरीसाठी. मांगड्या घडवाव्या घडवाव्या मदन रातीन गणपती देवाच्या नवरीसाठी. पाखरू पाखरू सरकाराचा न त्याला बाई राखणू सरदाराचा. एक बाई पाखरू पाखरू सरकाराचा न त्याला बाई राखणू सरदाराचा. कोपरोली गावाच्या गावाच्या निखिल दादा रे, कोपरोली गावाच्या निखिल दादा, कोपरोली गावाच्या गावाच्या निखिल दादा रे, कोपरोली दादा रे निखिल दादा. एक बाई पाखरू पाखरू सरकाराचा न त्याला बाई राखणू सरदाराचा. एक बाई पाखरू पाखरू सरकाराचा न त्याला बाई राखणू सरदाराचा. वेणी घडवावी घडवावी मदन रातीन गणपती देवाच्या नवरीसाठी. वेणी घडवावी घडवावी मदन रातीन गणपती देवाच्या नवरीसाठी. एक बाई पाखरू पाखरू सरकाराचा न त्याला बाई राखणू सरदाराचा. एक बाई पाखरू पाखरू सरकाराचा न त्याला बाई राखणू सरदाराचा. कोपरोली गावाच्या गावाच्या दत्ताराम दादा रे, कोपरोली गावाच्या दत्ताराम दादा, कोपरोली गावाच्या गावाच्या दत्ताराम दादा रे, कोपरोली गावाच्या दत्ताराम दादा. झुमका घडवावा घडवावा मदन रातीन गणपती देवाच्या नवरीसाठी. झुमका घडवावा घडवावा मदन रातीन गणपती देवाच्या नवरीसाठी. एक बाई पाखरू पाखरू सरकाराचा न त्याला बाई राखणू सरदाराचा. एक बाई पाखरू पाखरू सरकाराचा न त्याला बाई राखणू सरदाराचा. कोपरोली गावाच्या गावाच्या संतोषी दादा रे, कोपरोली गावाच्या संतोषी दादा, कोपरोली गावाच्या गावाच्या संतोषी दादा रे, कोपरोली गावाच्या संतोषी दादा. नत घडवावी घडवावी मदन रातीन गणपती देवाच्या नवरीसाठी. नत घडवावी घडवावी मदन रातीन गणपती देवाच्या नवरीसाठी. एक बाई पाखरू पाखरू सरकाराचा न त्याला बाई राखणू सरदाराचा. एक बाई पाखरू पाखरू सरकाराचा न त्याला बाई राखणू सरदाराचा. कोपरोली गावाच्या गावाच्या चेतन दादा रे, कोपरोली गावाच्या चेतन दादा, कोपरोली गावाच्या गावाच्या चेतन दादा रे, कोपरोली गावाच्या चेतन दादा. पैजण घडवावे घडवावे मदन.
रातीन गणपती देवाच्या नवरीसाठी. पैजण घडवावे घडवावे मदन रातीन गणपती देवाच्या नवरीसाठी. एक बाई पाखरू पाखरू सरकाराचा न त्याला बाई राखणू सरदाराचा. एक बाई पाखरू पाखरू सरकाराचा न त्याला बाई राखणू सरदाराचा. कोपरोली गावाच्या गावाच्या रूपेशी दादा रे, कोपरोली गावाच्या रूपेशी दादा, कोपरोली गावाच्या गावाच्या रूपेशी दादा रे, कोपरोली गावाच्या रूपेशी दादा. घंटी घडवावी घडवावी मदन रातीन गणपती देवाच्या नवरीसाठी. घडवावी घडवावी मदन रातीन गणपती देवाच्या नवरीसाठी. एक बाई पाखरू पाखरू सरकाराचा न त्याला बाई राखणू सरदाराचा. एक बाई पाखरू पाखरू सरकाराचा न त्याला बाई राखणू सरदाराचा. कोपरोली गावाच्या गावाच्या शरद दादा रे, कोपरोली गावाच्या शरद दादा, कोपरोली गावाच्या गावाच्या शरद दादा रे, कोपरोली गावाच्या शरद दादा. पेडवे घडवावे घडवावे मदन रातीन गणपती देवाच्या नवरीसाठी. पेडवे घडवावे घडवावे मदन रातीन गणपती देवाच्या नवरीसाठी. एक बाई पाखरू पाखरू सरकाराचा न त्याला बाई राखण सरदाराचा. एक बाई पाखरू पाखरू सरकाराचा न त्याला बाई राखण सरदाराचा. कोपरोली गावाच्या गावाच्या नंदन दादा रे, कोपरोली गावाच्या नंदन दादा, कोपरोली गावाच्या गावाच्या नंदन दादा रे, कोपरोली गावाच्या नंदन दादा. हार घडवावा घडवावा मदन रातीन गणपती देवाच्या नवरीसाठी. हार घडवावा घडवावा मदन रातीन गणपती देवाच्या नवरीसाठी. एक बाई पाखरू पाखरू सरकाराचा न त्याला बाई राखण सरदाराचा. एक बाई पाखरू पाखरू सरकाराचा न त्याला बाई राखण सरदाराचा. कोपरोली गावाच्या गावाच्या प्रीतशी दादा रे, कोपरोली गावाच्या प्रीतशी दादा, कोपरोली गावाच्या गावाच्या प्रीतशी दादा रे, कोपरोली गावाच्या प्रीतशी दादा. कंठन घडवावी घडवावी मदन रातीन गणपती देवाच्या नवरीसाठी. कंठन घडवावी घडवावी मदन रातीन गणपती देवाच्या नवरीसाठी. एक बाई पाखरू पाखरू सरकाराचा न त्याला बाई राखण सरदाराचा. एक बाई पाखरू पाखरू सरकाराचा न त्याला बाई राखण सरदाराचा. कोपरोली गावाच्या गावाच्या विक्रम दादा रे, कोपरोली गावाच्या विक्रम दादा, कोपरोली गावाच्या गावाच्या विक्रम दादा रे, कोपरोली गावाच्या विक्रम दादा.
घडवावे घडवावे मदन रातीन गणपती देवाच्या नवरी सारी. पैजन घडवावे घडवावे मदन रातीन गणपती देवाच्या नवरी सारी. बाई पाखरू पाखरू सरकाराचा न त्याला बाई राखणू सरदाराचा. एक बाई पाखरू पाखरू सरकाराचा न त्याला बाई राखणू सरदाराचा. एक बाई पाखरू पाखरू सरकाराचा न त्याला बाई राखणू सरदाराचा. एक बाई पाखरू पाखरू सरकाराचा न त्याला बाई राखणू सरदाराचा. गया नदीच्या किनारी, गया नदीच्या किनारी, या नदीच्या किनारी हरी भाऊ नदीच्या किनारी, या नदीच्या किनारी हरी भाऊ नदीच्या किनारी, या नदीच्या किनारी ग, या नदीच्या किनारी, या नदीच्या किनारी ग, या नदीच्या किनारी. कृष्णा दे आमची पारतार रे, कृष्णा दे आमची पारतार, कृष्णा दे आमची पातार चालावा हरी भाऊजी अमर. या नदीच्या किनारी ग, या नदीच्या किनारी, या नदीच्या किनारी हरी भाऊ नदीच्या किनारी, या नदीच्या किनारी. मी सांगेन यशोदेचे पाणी र, मी सांगेन यशोदेचे पाशी, मी सांगेन यशोदे पाशी हरी भाऊ सांगेन यशोदे पाशी ग, मी सांगेन यशोदे पाशी हरी भाऊ सांगेन यशोदे पाशी, मी सांगेन यशोदे पाशी ग, मी सांगेन यशोदे पाशी, मी सांगेन यशोदे पाशी हरी भाऊ सांगेन यशोदे पाशी. या नदीच्या किनारी ग, या नदीच्या किनारी, या नदीच्या किनारी हरी भाऊ नदीच्या किनारी, या नदीच्या किनारी हरी भाऊ नदीच्या किनारी, या नदीच्या किनारी ग, या नदीच्या किनारी, या नदीच्या किनारी हरी भाऊ नदीच्या किनारी. उड्या टाकल्या समुद्रात ग, उड्या टाकल्या समुद्रात, उड्या टाकल्या समुद्रात ग, उड्या टाकल्या समुद्रात, उड्या टाकल्या समुद्रात हरी भाऊ टाकल्या समुद्रात, उड्या टाकल्या समुद्रात हरी भाऊ टाकल्या समुद्रात. या नदीच्या किनारी ग, या नदीच्या किनारी, या नदीच्या किनारी ग, या नदीच्या किनारी. नारी अंगोल्या करीती ग, नारी अंगोल्या करीती, नारी अंगोल्या करीती ग, नारी अंगोल्या करीती, अंगोल्या करीती हरी भाऊ अंगोल्या करीती, नारी अंगोल्या करीती हरी भाऊ अंगोल्या करीती. या नदीच्या किनारी ग, या नदीच्या किनारी, या नदीच्या किनारी हरी भाऊ नदीच्या किनारी, या नदीच्या किनारी हरी भाऊ नदीच्या किनारी, या नदीच्या किनारी हरी भाऊ नदीच्या किनारी ग.
सत्यनारायण देव सत्यनारायण, सत्यनारायण देव सत्यनारायण. देवा तुझ्या या भेटीला, देवा तुझ्या या भेटीला आलो, देवा तुला पूजाला आलो, देवा तुला पूजाला. सत्यनारायण देव सत्यनारायण, सत्यनारायण देव सत्यनारायण. देव मी येऊ कसा भेटाला, देवा मी येऊ कसा भेटाला. मांडीला जाता गो साबुन धरायला, मांडीला माता गो आनंद वाटायला. केला खमला उदी मानव सजवला, केला खमला उदी मानव सजवला. कुंकवाचा टिळा लावा त्या नवऱ्याला, दिल्या लाविला जाऊन शोभा ते तवराला. मांडवाचे दारी आज उंबर बांधिला, पाची जणी बयनी आल्या ग पोकायला. केला खमला उदी मांडवा सजवला, केला खमला उदी मांडवा सजवला. आमची बापूजी देव आलाय झाला, परिवार जमलाय आरतीला. आमचे बापूजी देव, आमचं कुलदेव, आमचं बापूजी देव, देव कुलदेव, आमचं बापूजी देव. मांडवाच्या दारी आज उंबर बांधिला, पाच जणी बहिणी आल्या ग पोकायला. हर्षाचे हाल हर्षालाचे हळदी लागा जमराईया गावलग सारा, जमराईया गावलग सारा. आमचे हर्षालाचे हळदी लागा, हर्षालाचे हळदीला, हर्षालाचे हळदीला ग, हर्षालाचे हळदीला. माधवाला रस्ता पोरीन पोरा, माधवाला रस्ता, माधवाला रस्ता पोरीन पोरा, माधवाला रस्ता. जेवण बटराचा मगले दारासी, जेवण बटराचा मगले दारासी. आमचे हर्षालाचे हळदी लागा, हर्षालाचे हळदीला, हर्षालाचे हळदीला ग, हर्षालाचे हळदीला. आय बाबाची बाबुली, आय बाबाची, आई बाबाची बाबुली, आई बाबाची. रशी रशी लगे तो सांगतो इकडे, तो सांगतो तिकडे, असं का बघा. कारली गावाची आई एकवीरा, आई पावतई नवसाला. कारली गावाची आई एकवीरा, पावतई नवसाला. कारली गावाची आई एकवीरा, पावतई नवसाला. आनंद झाला रे मनाला येतई कारण्याला. हे आम्हाला किती का वर्ष झाली, आम्हाला किती का वर्ष झाली आमच्या आवरीची आवरीची ती वर्षी शिकलाई मावाची. एक सरा केली त्याच्यात गोयाची ग, केली त्याच्यात गोयाची. एक सरा केली त्याच्यात गोयाची ग, केली त्याच्यात गोयाची. आमच्या आवरीची आवरीची, आमच्या आवरीची आवरीची. पहिला गाव माझा जाम भारी होता, हिरवी हिरवी झाडांची भरलेला होता. पण आता बदल जाम झालाय, माझी गावात हिरवी नाही. पण आता बदल जाम झालाय, माझी गावात हिरवी नाही. फेरी भोका पदार सगालो लागा लागा, भोका पदार सगालो लागा लागा. जागा तुरानी जागी गची आई आडीच्या जेवो तिकडी गोया बाबा सोना रे गावनी भोका पला रसा गालो लागा लागा.
लिंबू कापला रसा घालवला ग लाग. एका पालाचा कुंकू जया दया प्लास्टिकाची, टिकली भारी तिला प्लास्टिकाची, टिकली भारी. एका पालाचा कुंकू जया दया प्लास्टिकाची, टिकली आली दया प्लास्टिकाची, टिकली आली, टिकली आली, टिकली आली तुला सुनबाया, भेटली भारी तुला सुनबाया, भेटली भारी. एका पालाचा कुंकू जया दया प्लास्टिकाची, टिकली आली दया प्लास्टिकाची, टिकली आली, टिकली आली, टिकली आली तुला सुनबाया, भेटली भारी तुला सुनबाया, भेटली भारी.
नमस्कार, तर आता आपण पाहिलं असालच, मी कोपरोली गावामध्ये गेलो होतो. नवसाला पावणारा राजा या गणपती बाप्पाचे दर्शन घेतले आणि आजचा कार्यक्रम कशा प्रकारे झालेला आहे तो तुम्हाला मी माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवला आहेतच. आणि आजची व्हिडिओ आपल्याला कशी वाटली आहे ती मला नक्की कमेंट करून सांगा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय, ओके.